नमस्कार मंडळी, रुहीज किचनमध्ये परत एक सुंदर रेसिपी तुमच्यावर शेअर करते. सुकं चिकनची रेसिपी आहे. इतकी जबरदस्त टेस्टी अशी रेसिपी आहे ना, इतकं सुंदर chicken होतं ना ते. साधी सिंपल अशी रेसिपी आहे, पण करण्याच्या पद्धतीवरनं ती इतकी टेस्टी लागते ना, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Ruhi's kitchen22 subscribe करा आणि सोबत बेल आयकन दाबा, कारण अशा सुंदर सुंदर रेसिपी तुमच्यापर्यंत पोचायला पाहिजेत ना, म्हणून बेल आयकन लगेच दाबा. आणि सगळे मेजरमेंट डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. काही अडलंच तर मला कमेंट्स करून विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या आवडत्या व्यक्तींना शेअर करा. सुकं चिकनची रेसिपी आहे, एकदम साधं सिंपल असं chicken आहे, पण ज्या पद्धतीने केलं आहे त्याच्यामुळे त्याची जी चव वाढलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे 1 किलो chicken घेतलेलं आहे. चिकनला मी 1 टीस्पून काळी मिरीची पावडर लावलेली आहे आणि चवीनुसार थोडंसं असं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि मस्तपैकी ते व्यवस्थित असं चिकनला लावून घेऊया आणि अर्धा तास तरी आपण हे chicken असंच ठेवून द्यायचं आहे, बाकी काहीही तिला लावायचं नाही आहे. आता एका भांड्यामध्ये तेल घ्यायचं आहे. तेल 4 ते 5 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तूप इथे 2 टेबलस्पून घेतलेलं आहे. तूप अजून लागणार आहे, पण ते कसं वापरायचं ते पुढे सांगेन. आता थोडा अख्खा मसाला आपण त्याच्यामध्ये टाकूया. तमालपत्र 2-3 घेतलेली आहे, छोटी छोटी होती म्हणून 3 घेतलेली आहेत. त्याच्यानंतर दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, वेलची घेतलेली आहे 3, काळी मिरी घेतली 4-5, चक्री फूल घेतलेला आहे 1, आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट टाकून घेतलेली आहे 1 टेबलस्पून आणि कांदा खोबरं वाटचा आपण जे वाटण तयार करतो तो मेजरिंग कपचं 1 कप असं वाटण घेतलेलं आहे. आणि हे सगळं आपण तेलावरती इतकं सुंदर असं मस्त परतवून घ्यायचं आहे ना की तुपामध्ये वगैरे ना त्या सगळ्याचा ना अर्क, त्या अख्ख्या मसाल्याचा अर्क त्याच्यामध्ये सगळं उतरला पाहिजे. असं मस्तपैकी असं तेलावरती असं छानपैकी ते परतवून घ्यायचं आहे. आता इथे आपण टाकायचं आहे आता कांदा. कांदा मी घेताना इथे मोठे कांदे होते म्हणून मी 2च घेतलेले आहेत, छोटे कांदे असेल तर 3 घ्यायचे. आणि कांदा इथे मी असा मिक्सरला नुसता फिरवून घेतलेला आहे, अजिबात असं त्याच्यात पाणी बिणी काहीही न वापरता नुसता मिक्सरला आपण फिरवून घेतलेला आहे, चिरून घेतलेला नाही आहे. आणि आता आपण कांदा त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि हा जो असा आपला मसाला आपण आता तयार करतोय ना, इतका सुंदर होतो ना, असा छानपैकी आपण तुपा आणि तेलावरती ना असा परतवून घ्यायचा आहे व्यवस्थित. असा कांदा आता झाकण ठेवून आपण शिजवून घ्यायचा आहे हा मसाला. तिथपर्यंत आपला चिकनला पण आपण तिकडे काळी मिरची पावडर लावून ठेवलेलीच होती. आता याच्यामध्ये अजून थोडेसे मसाले आपण ॲड करूया. तुम्ही बघू शकता, हे बघा असं किती मस्तपैकी खोबऱ्याचं आणि तो कांदा वगैरे सगळा त्या अख्ख्या मसाल्यामध्ये छानपैकी असं एकजीव झालेला आहे. एकदा परत आपण सगळं हलवून घेतलेलं आहे ते. आता आपण त्याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकून घेऊया. त्यासाठी इथे आता आपण घ्यायचं आहे 1/4 teaspoon हळद, 3 टेबलस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून लाल तिखट आणि मस्तपैकी सगळं असं एकत्र करून घ्यायचं. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण आपण chicken करतोय ते सुकं करतोय. chicken शिजतानाच त्याला ॲटोमॅटिक पाणी सुटतं, त्याच्यामुळे अजिबात आपल्याला वेगळं पाणी वापरायची अजिबात गरज नाही आहे. वाफेवरच आपल्याला मस्तपैकी हे chicken शिजवायचं आहे. आता आपण जे सगळं chicken होतं ते येथे ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि त्या मसाल्याला मस्तपैकी आपण सगळं chicken असं परतवून घेऊया. सगळा मसाला पूर्णपणे जो आता आपण बनवलेला आहे तो ते सगळ्या चिकनला लागला पाहिजे. chicken करायची पद्धत सोपी आहे, पण वेगवेगळ्या पद्धतीने आपण मसाले ते वाटण असं शिजवून घेतलं ना की त्याची चव एक वेगळीच येते. आता इथे सगळीकडे आपण मस्तपैकी मसाला आणि chicken एकजीव करून घेतलेला आहे. आता 2 टेबलस्पून तूप त्याच्यावरनं परत टाकायचं, त्याने जी काय टेस्ट येते ना खूप सुंदर येते. आणि आता आपण ठेवायचं आहे झाकण आणि 30 ते 35 मिनिटासाठी आपलं chicken छानपैकी शिजवून घ्यायचं आहे वाफेवरती. पाण्याचा वापर इथे आपण अजिबात केलेला नाही आहे, पाणी हे ॲटोमॅटिक त्याला सुटतं. हे बघा, तुम्ही बघू शकता अजिबात पाणी काहीही न वापरता सुद्धा किती पाणी त्याला सुटलेलं आहे ते. आता सगळं काही आपण ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता मीठ आपण थोडंसं टाकून घेऊया, कारण का आपण फक्त चिकनला थोडंसं मीठ लावलं तर बाकी आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकलं नव्हतं, त्याच्यामुळे तिथे मिठाची टेस्ट बघायची आणि कमी जास्त काय असेल तेवढं मीठ आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि सगळं परत ढवळून घ्यायचं. chicken तर आपल्याला शिजलेलं आहे, मसाला छानपैकी आपला सुका तयार झालेला आहे. आता थोडी बारीक चिरून कोथिंबीर टाकायची की त्याने टेस्ट पण छान येते आणि दिसायला पण जरा छान वाटतं. अशाने आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेली अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि मस्तपैकी झटपट टेस्टी असं आपलं सुकं chicken तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तीला रेसिपी शेअर करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स करून सांगा तुम्ही बनवलेली ही अशा पद्धतीची chicken सुकं chicken कसं झालं ते. आणि Ruhi's Kitchen22 subscribe करा, लगेच बेल आयकन पण दाबा, कारण का रोज एवढे सुंदर सुंदर मस्त मस्त रेसिपीजनी व्हिडिओज असतात ना की ते तुमच्यापर्यंत लगेच आले पाहिजेत. Thank you.